नमस्कार. आपलं कामाचं जग आहे ना, ते टेक्नॉलॉजीमुळे खूप वेगाने बदलतंय. पण या बदलासाठी आपण तयार आहोत का? आजच्या या माहिती सत्रामध्ये आपण 2026साठी आवश्यक असलेल्या 12 महत्त्वाच्या AI स्किल्सबद्दल बोलणार आहोत. या स्किल्स आपल्याला भविष्यासाठी तयार ठेवतील. चला तर मग सुरुवात करूया. आपण बोलतोय ते आपल्या कामाच्या जवळच्या भविष्याबद्दल, म्हणजे अगदी नजीकच्या. 2026 काही फार लांब नाहीये. जरा विचार करा, आज जे काम आपण करतोय ते 2 वर्षांनी कसं असेल? या बदलांसाठी आपण खरंच तयार आहोत का, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण एकूण 12 स्किल्स बघणार आहोत. यातली काही स्किल्स अशी आहेत जी आपण आजपासूनच वापरायला सुरुवात करू शकतो, तर काही स्किल्स आपल्याला AIच्या जगात एक एक्सपर्ट बनवतील. चला, प्रत्येक स्किलचं महत्त्व आपण सविस्तरपणे पाहूया.
पण कुठल्याही स्पेसिफिक स्किलबद्दल बोलायच्या आधी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. AIचं जग इतक्या झपाट्याने बदलतंय की सतत नवीन गोष्टी शिकत राहणं हेच खरं तर सगळ्यात मोठं स्किल आहे. Papers with Code, AI Top Tools आणि ओपन AI developer blog सारख्या ठिकाणांवरून स्वतःला अपडेट ठेवणं हीच यशाची पहिली पायरी आहे.
तर आपण हे सगळं कसं बघणार आहोत? आधी आपण कोर ऑटोमेशन स्किल्स पाहू, मग AI content creation, त्यानंतर ॲडव्हान्स्ड AI systems आणि शेवटी आपला स्वतःचा AI roadmap कसा बनवायचा यावर बोलूया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात बेसिक स्किल्सच्या सेटपासून. याचा उद्देश खूप सोपा आहे. कमी मेहनतीत जास्त स्मार्ट वर्क कसं करायचं आणि आपली रोजची प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवायची.
या सेक्शनमध्ये आपण तीन मेन स्किल्स बघूया: AI tool stacking, prompt engineering आणि AI workflow automation.
तर पहिलं स्किल आहे AI tool stacking. आता हे आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ChatGPT, notion AI आणि झेपियर सारखी वेगवेगळी AI tools एकत्र जोडून एक पॉवरफुल ऑटोमेटेड सिस्टम बनवणं. विचार करा, एक बटन दाबलं आणि आपलं सगळं काम आपोआप पूर्ण झालं.
हे वाक्य बघा, ऑफिसमध्ये एकट्याने संपूर्ण आर्मी बना. AI tool स्टॅकिंगमध्ये मास्टरी मिळवली की त्याचा किती जबरदस्त परिणाम होऊ शकतो हे या एका वाक्यातूनच कळतं.
आता प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग, याला गोल्डन स्किल का म्हणतात माहितीये? कारण AI म्हणजे ना एक खूप हुशार असिस्टंट आहे, पण तो तुमच्या सूचनांची वाट बघतोय. आपण त्याला जितक्या स्पष्ट आणि चांगल्या सूचना देऊ, तितकं चांगलं उत्तर तो देईल. म्हणूनच कुठल्याही AI टूलमधून बेस्ट रिझल्ट मिळवण्यासाठी हे स्किल खूप महत्त्वाचं आहे.
मग एक चांगला प्रॉम्प्ट लिखायचा म्हणजे नक्की काय करायचं? ते खूप सोपं आहे. पहिलं, AIला सांगा की त्याला कोणत्या भूमिकेतून आणि कोणत्या संदर्भात विचार करायचा आहे. दुसरं, आपल्याला उत्तर कोणत्या फॉर्मॅटमध्ये हवं आहे हे स्पष्ट सांगा आणि तिसरं, त्याला स्टेप बाय स्टेप सूचना द्या, म्हणजे त्याला काम करायला सोपं जाईल.
आणि आपलं तिसरं ऑटोमेशन स्किल आहे AI workflow automation. Make.com किंवा झेपियरसारखी टूल्स वापरून आपण आपली रोजची कंटाळवाणी कामं, जसं की रिपोर्ट बनवणं, ईमेल पाठवणं, डेटा मॅनेज करणं, हे सगळं ऑटोमेट करू शकतो. यामुळे आपला वेळ वाचतो आणि आपण खरंच महत्त्वाच्या कामावर लक्ष देऊ शकतो.
चला, आता एका खूपच इंटरेस्टिंग भागाकडे वळूया, AI content creation. हे क्षेत्र क्रिएटिव्ह लोकांसाठी एक नवीनच जग उघडत आहे, जिथे आपल्या कल्पनांना सत्यात उतरवण्यासाठी AI एक खूप पॉवरफुल साधन बनलं आहे. या भागात आपण तीन इंटरेस्टिंग स्किल्सबद्दल जाणून घेणार आहोत: व्हॉइस AI आणि अवतार, मल्टीमीडिया AI mastery आणि AI video content generation.
ही स्लाइड बघा, इथे किती छान दिलंय AI कसं खरंखुरं वाटणारे आवाज आणि अवतार बनवू शकतं. 11 लॅब्स, सिंथेशियासारखी टूल्स आपला आवाज कोणत्याही भाषेत बदलू शकतात किंवा आपल्यासाठी एक डिजिटल अवतार तयार करू शकतात. तर रनवे आणि पिक्टोरीसारखी टूल्स फक्त एका स्क्रिप्टवरून प्रोफेशनल दिसणारे व्हिडिओ बनवू शकतात.
पण मल्टीमीडिया AI मास्टरीची खरी ताकद काय आहे माहितीये? GPT-4V आणि जेमिनीसारखी मॉडेल्स एकाच वेळी टेक्स्ट, इमेजेस आणि ऑडिओ समजू शकतात. म्हणजे आपण त्याला फक्त एक फोटो दिला तर ते त्यावरून स्क्रिप्ट, व्हॉइस ओव्हर आणि अगदी व्हिडिओसुद्धा तयार करू शकतं, तेही एकाच फ्लोमध्ये.
बरं, आता आपण येऊया शेवटच्या आणि सगळ्यात ॲडव्हान्स स्किल्सकडे. जर आपल्याला फक्त AI वापरायचं नाहीये, तर ते बनवायचे, आपल्या गरजेनुसार बदलायचे आणि मॅनेज करायचे, तर हा विभाग आपल्यासाठी आहे. ही आहेत भविष्य घडवणारी स्किल्स.
इथे आपण काही खरंच ॲडव्हान्स्ड स्किल्स बघणार आहोत, ज्या 2026मध्ये AI एक्सपर्ट्ससाठी खूप महत्त्वाचे असतील. आपण एजंट ऑर्केस्ट्रेशनबद्दल बोलू, RAG काय आहे ते पाहू, AI वापरून स्वतःचं छोटं सॉफ्टवेअर कसं बनवायचं ते शिकू आणि कस्टम GPTs आणि LLM evaluation सारख्या टेक्निकल गोष्टींवरही नजर टाकू.
या दोन गोष्टी थोड्या कॉम्प्लिकेटेड वाटू शकतात, पण आपण त्या सोप्या करून समजूया. एजंट ऑर्केस्ट्रेशन म्हणजे अनेक AI एजंट्सना एका टीमसारखं एकत्र काम करायला लावणं, जिथे आपण एका कंडक्टरसारखं काम करतो. आणि RAG म्हणजे आपल्या स्वतःच्या प्रायव्हेट डॉक्युमेंट्सवरून अचूक उत्तर देणारी AI system बनवणं.
AIमुळे ना बिझनेस करण्याची एक खूप मोठी संधी उभी राहिली आहे, मायक्रो सॅस तयार करणे. ओपन AI API आणि बबलसारखी टूल्स वापरून आपण एखाद्या छोट्या पण महत्त्वाच्या समस्येवर AI आधारित सॉफ्टवेअर प्रॉडक्ट्स तयार करून विकू शकतो.
आतापर्यंत आपण रेडीमेड AI models वापरायचं बघितलं, पण आता त्याही पुढे जाऊन आपण स्वतःचे पर्सनल AI assistant बनवण्याबद्दल बोलूया. ओपन AIच्या GPT builder आणि हगिंग फेससारख्या प्लॅटफॉर्मवर आपल्या विशिष्ट डेटावर मॉडेल्सना ट्रेन करून त्यांना जास्त स्मार्ट बनवण्याचं हे कौशल्य भविष्यात खूप डिमांडमध्ये असेल.
आणि शेवटचं पण खूप महत्त्वाचं technical skill, LLM evaluation. AI model बनवणे एक वेळेस सोपं आहे, पण ते अचूक आहे का, विश्वासार्ह आहे का आणि कमी खर्चात काम करतंय का, हे तपासणं खूप गरजेचं आहे. ट्रू लेन्ससारखे टूल्स वापरून मॉडेलची कामगिरी मोजणं आणि ती सुधारणं हे कंपन्यांसाठी लाखो रुपये वाचवू शकतं.
ओके, तर ही सगळी स्किल्स कोणती आहेत ते तर आपण बघितलं, पण सगळ्यात मोठा प्रश्न, सुरुवात करायची कशी? चला, आता आपला AI roadmap तयार करूया.
आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही सगळी 12 स्किल्स एकाच वेळी शिकायचा प्रयत्न करू नका. असं केल्यास काहीच होणार नाही. त्याऐवजी आपल्या करिअरच्या ध्येयांशी जुळणारी दोन किंवा तीन स्किल्स निवडा आणि पुढचे 30 दिवस फक्त त्यांच्यावर लक्ष केंद्रित करा आणि सुरुवात करा. बघा, मग हे ध्येय गाठण्यासारखं वाटेल.
आणि आता सगळ्यात शेवटचा प्रश्न, या 12पैकी कोणतं कौशल्य आपण सगळ्यात आधी शिकणार आहात? या प्रश्नासोबत मी आपल्याला फक्त विचार करायला नाही, तर आपलं पहिलं पाऊल उचलायला प्रोत्साहन देते, कारण सुरुवात करणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.